तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
निपाणीतील दत्त गल्ली येथील 22 वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या. निपाणी दत्त गल्ली येथील 22 वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना मंगळवारी रात्री 8 वाजता उघडकीस आली. प्रथमेश किरण मठपती असं सदर घटनेतील मयताचं नाव आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की दत्त गल्ली येथील प्रथमेश मठपती आपल्या आई वडिलांसोबत राहत होता. दिनांक 18 रोजी घरात कोणी नसताना घरच्या वरील मजल्यावर त्याने दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. रात्री 8 वाजता सदर घटना उघडकीस आली. घटनास्थळी निपाणी शहर पोलिसांनी धाव घेत घटनेचा पंचनामा करून घटना नोंदवून घेतली. अधिक तपास पोलीस करत आहेत. मयत प्रथमेश याच्या पश्चात आई, वडील, बहीण असा परिवार आहे.